नमस्कार मंडळी, Pride konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, कायमस्वरूपी कोकणात राहण्यासाठी किंवा सेकंड होमकरिता जागा शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पूर्ण सपाट भूभाग आणि त्यावर घर बांधण्यासाठी अनुकूल असलेले असे NA plots येथे बनवण्यात आलेले आहेत. चहूबाजूला मोकळी जागा, खेळती हवा, डोंगराआडून होणारा सूर्योदय आणि सूर्यास्त यामुळे या परिसरातील वातावरण नेहमीच प्रसन्न वाटतं. सुमारे 3 गुंठे आकारापासून ते 6.5 गुंठे आकारापर्यंतचे NA plots येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सर्व प्लॉट्सकरिता चिरेबंदी कंपाऊंड वॉल करून ठेवलेले आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत वीज कनेक्शनची जोडणी केलेली आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत पाण्याची सोय केलेली आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये विविध प्रकारच्या झाडांची लागवड करून ठेवलेली आहे. चांगल्या पद्धतीने या साईटची देखभालही करण्यात येत आहे. मालवण तालुक्यातील सुकळवाड या बाजारपेठेपासून फक्त 2.5 किलोमीटर अंतरावर म्हणजेच फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर या जागा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कट्टा बाजारपेठ येथून फक्त 6 किलोमीटरवर म्हणजेच 7 ते 8 मिनिटांच्या अंतरावर आहे. कसाल मालवण हा स्टेट हायवे येथून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर मुंबई गोवा हा नॅशनल हायवे 8 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचं रेल्वे स्टेशन sindhudurg नगरी हे फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ, कणकवली, मालवण या तीनही शहरांपासून ही जागा मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने ही एक चांगली जागा आहे असं म्हणता येईल. मालवण जवळची बीचेस, पर्यटन स्थळं, चिपी येथील विमानतळ हे सर्व येथून अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावरच आहे. वैद्यकीय सेवा या सुकळवाड येथील बाजारपेठेत तर उपलब्ध आहेतच, परंतु त्याचबरोबर sindhudurg जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल येथून 6 किलोमीटर अंतरावर आहे. तर SSPMA multi speciality hospital येथून फक्त 9 किलोमीटर अंतरावर आहे. गोवा हद्द येथून फक्त 45 मिनिटांच्या अंतरावर आहे. त्यामुळे एका दिवसातच तुम्ही गोवा एन्जॉय करून येऊ शकता. किमतीबद्दल बोलायचं झालंच तर येथील जागेच्या किमती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. मंडळी, येथे जागा खरेदीसाठी तुम्ही प्रत्यक्ष साईट व्हिजिट करणं आवश्यक आहे. त्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर लगेच संपर्क साधा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.